thank you

का म्हणून तू ब्राह्मण का देवत म्हणजे दे का म्हणून म्हणजे का तू मित्र देवत ज्या आला बायगाई करून लाट कशी वाटावी का, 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 का तू ब्राह्मण कुळात जन्माला आला भेट कोटाली मुंक कारण ब्राह्मण कुळाला जन्माला

तू देव देवतांना मी माझा पायदळी तू कुठल्या कुठल्या देवतांना पायदळी तू निघाल नऊणी केली या शनीच्या उद्यावर एकटा शनीदेव म्हणजे जगातील देव साऱ्या देवता मी साऱ्या देवतांना म्हणालो की देवदेवतेला देव देवता यांचा अर्थ काय होतो याची जाणीव तुला कच्छ व्हायला हवी होती जेव्हा कैपत्रीच्या उदारी मी जन्म ठेवस्कार माझ्यावर आहेत पण सांग महात्म आईच्या दुधाच ऊ या रावणाला जास्त आहे तुम्हाला ब्राह्मणाच्या मोठी धर्माला समान आहे पण माझ्या आईच्या कुळासाठी राक्षस कुळाच्या उद्धारणासाठी हा सवार नवार मी माझ्या मातेच्या संस्कारावर जातोय मातेच्या वनाला जातोय मला लाभ वाटत नाही म्हणजे तुझ्या मातेने म्हणजे तुझ्यावर संस्कार केले सोडला का माणूस म्हणून घडू नको मी राक्षसांचा राजा आहे रंभा नमक अक्षर जिचं लग्न नरकवया झालं नव्हतं एवढंच ज्यावेळी समाजस्तीने मी तिचा उपभोग घेतला त्यावेळी होता काय हरीस आणि जबरदस्ती केली तर चालते काय काय आहे काय बोलतोय रामराज का धर्मकाळ मी जाणतोय काळ आहे करायला होता असता करणारे कळलं मला

त्यांच्या जवळ पाहिला त्यांचे पाहून पुलश्य पडला किती वेळा पडला आणि पराक्रमाच्या गोष्टी चालतोय दोन लक्षात ठेव दिवस तरी तुझे घेणार असते गोष्टी दिवस आले

तुमचं हे सारा मित्रिल ज्या देवाच्या चरणावर आहतोय तो देव तू ज्या उद्या तू मुख्य घराच्या मस्तीमध्ये पुढे मी माझं भाग्य समजतोय देवाची सेवा अरे त्यांच्या विश्वाचा पालन करता रे वैकुंठनाथ याचा जर भाग मी सहन करू शकतो तर तुझी काय गाता घेऊन बसलाय तुला कुठच्या कुठं मी फेकून देईल झालेला जन्म सर्व त्यावर असतात आता तुझी वेळ आली लवकर Não, oh, My am